हाय फ्रेंड्स, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या आपल्या आणखीन एका नवीन व्लॉगमध्ये. आज आहे शुक्रवार. खरं तर आमच्या गावचा बाजार बुधवारी असतो, पण बुधवारी 3च्या पुढे कंटिन्युअसली पाऊस येत होता, त्याच्यामुळे मला भाजीला जाणं शक्यच झालं नाही. तर म्हटलं चला आज शुक्रवारच्या करमाळ्याच्या बाजाराला जाऊयात. बाजार तर घ्यायचा होताच, पण सोबतच इतर छोटी मोठी खरेदीसुद्धा होती. आणि तुम्हाला असं वाटलं असेल की दरवेळेस स्कूटीवर जाणारी ही बाई आज STनं कशी काय चालली, तर त्यांची काल नाईट ड्युटी होती आणि नाईट ड्युटी असल्यामुळे ह्यांनी त्यांची गाडी नेलेली होती. तर मग हे म्हटले की तू बसनी ये, म्हणजे मग आपली करमाळ्यात भेट होईल आणि आपण मग एकत्रच गावाकडे येऊयात. आणि बऱ्याच दिवसानंतर STनं प्रवास करायला खूपच भारी वाटलं. म्हणजे ना काय झालं, मी जेव्हा बसनी प्रवास करत होते ना तेव्हा बसमध्ये गाणी नव्हती लागत, आणि आता काय करतात माहिती आहे का, या बसमध्ये तरी गाणी होती बाबा, आणि त्या ड्रायव्हरने खूप छान छान <laughs> गाणी लावली होती. तर त्याच्यामुळे माझा प्रवास अगदी मला पटकन संपल्यासारखा वाटला. बाजार असल्यामुळे अलीकडच्या चौकामध्येच ST थांबली होती. आता मी चालतच मार्केटमध्ये चालली आहे.
वांगे कसे आहेत मावशी?
माझी थोडीफार भाजी घेऊन झाली तोपर्यंत हे आलेले आहेत आणि हे म्हटले की मम्मीकडे जाण्यापेक्षा मी इथेच एका साईडला उभा राहतो, म्हणजे कसं पिशवीचं ओझं वगैरे घेऊन मला काय तिथपर्यंत चालणं होणार नाही. मग म्हटले आपण सोबत मम्मीकडे जाऊयात. करमाळ्याचा बाजार हा खूप मोठ्या प्रमाणात भरतो. रस्त्याच्या अलीकडे मारुतीच्या मंदिरा साईडला भाजीपाल्यावाले, फळांवाले, त्याचबरोबर मिठाईवाले असतात आणि रोडच्या पलीकडे मिरचीवाले, त्याचबरोबर कपडे, चप्पल असे सगळे स्टॉल लागलेले असतात.
झालं का? मी आता आलो पण दिसलेच नाही ग.
कुठं आलं?
म्हणलं का.
हात ना हात गेला पिशवी. आपल्या गावातलाच बाजार परवडतो.
होय का?
मग काय.
काल आहे ना, काल माळ घातली आहे आणि मम्मी पप्पा
मला मला पण माहीत नव्हती, फक्त मला म्हणली होती. मला आता दाखवल्यावर हे झालं. आणि राधिका, तो राधिका घातली.
तर आहे ना राधिकाने पण मग काय तर तर आम्ही दोघींनी पण घातली. आणि आता मम्मी पप्पांना माहिती नाहीये. आणि आमच्या इथं आहेत ना तर सगळे असे खाणारच आहेत, खाटखुट असतोच.
दीदीला माहीत झालं.
मम्मी खात नाही माझी, पण तिच्या गळ्यात माळ नाहीये, पण पप्पा खातात. आणि आता बघू ना त्यांच्या रिॲक्शन. दीदीला नाही, दीदीला फोनवर सांगू.
मला तो काल म्हणली, पण म्हणजे 100% माहीत नव्हतं की घालशीलच म्हणून असं. म्हणलं तू विचार कर आणखीन एक वर्षभर. पण बरेच दिवस झालं खाल्लं नाही तर.
आता मम्मी येईल किंवा पप्पा. आणि तिथे ते आज काय झाले, नेमकं शाळेचा टायमिंग राहतो ना भरायचा, मग ते मुलं येतात काही काय घ्यायला, त्याच्यामुळे पप्पा तिकडे तिकडे जाऊन पप्पांकडे दाखवू पप्पांना, आणि मम्मी तर येईलच ह्यांना काहीतरी द्यायला.
हम्म. तेच. हम्म. हम्म.
चहा ठेवते. <laughs> कशी दिसते?
हम्म. छान दिसतीये.
<laughs>
<laughs> म्हणलं गळ्यात काय आणलं हिने, हात घातला गळ्याला असं.
काय होतं माहिती का ह्या माळेचं पण, असं आपल्या शरीराला स्पर्श होऊन होऊन असा कलर बदलतो.
हम्म.
हा कलर असाच राहायला पाहिजे.
कलर हा. तसं नाही राहत तर चॉकलेटी होत असं.
हा लांब आणि
तुला कसं वाटतंय?
मला काय छानच वाटत.
मला काल म्हणली नाही तू घातली म्हणून.
हा <laughs>
घालणार आहे असं म्हणले ते, घालू असं.
हा, पण मग मी तुम्हाला म्हणले ना आजच घालते, म्हणजे काल म्हणलं ना की आज घालते.
हां, म्हणलं विचार कर म्हणलं होतं तुला.
हा <laughs> नाही तसं काय नाही, विचार करण्यासारखं काय आता.
हम्म.
<laughs> आता मी जर विचार केला आणि मी जर खायचं ठरवलं तर तुम्ही आणणार आहेत का?
म्हणजे मी तर हं. <laughs> मी तर कधीच म्हणलो नाही तुला माळ घाल म्हणून.
इकडे की. हा
काय माझं
<laughs> अगं नवीन चैन केली आहे.
अयो तू माळ घातली काय? आता काय खरं नाही, खाऊन खाऊन भागली आणि देवपूजाला लागली, खाल्ले आधी न आता माळ घातली.
ए असं नाही, अगोदर खाल्लं तरी चालतं, फक्त माळ घातल्यावर माळ काढून खाऊ नये.
मी तर माझी इच्छा होती घालायची, पण ह्यांच्या बेना बेना घातली ना, हे लय बोल.
तुझं तू घालायची, त्यांच्यापाशी काय?
पण माझी मी घालायची, मी घातल्यावर मग पुन्हा बोलणं कायचं, त्यापेक्षा घालायचीच नाही.
तसं नाही, माळ घातली ते काय करून द्यायला बंधन नसतं की बाई करायचंच नाही.
हम्म.
करायचा विषय नाही, पण ते माहित नाही का त्यांचं पहिलं बोलणं.
हा. <laughs>
कुठल्या गुरुकडनं घातली,
पप्पा तर म्हणतील गुरु नाही, गुरु म्हणजे आपल्या देवाच्याच पायाला लावून.
कुठल्या घरचे.
हा घरी आता सगळे देवच आहेत की.
मला काल म्हणली होती घालायची, म्हणलं आणखीन वर्षभर विचार कर मग घाल.
स्वामी समर्थांच्या पायाशी लावून.
ते मला
आता
मग चांगला
मी आता
निरंजन का,
दिवस होता ना काल.
हं,
हा म्हणूनच राधिकानी पण घातली.
काय खरं नाही तुमचं सगळं हेच झालं आता.
<laughs>
सई राणाला पण घालायची पुढच्या वर्षी. म्हणजे त्यांना तर काही माहितीच नाही. कसं असतं, ज्यांनी खाल्लंय त्यांना माळ घालणं विशेष असतं का, तर चव माहिती असून सुद्धा खायचं हे काय ते घालायचं म्हणल्यावर, ज्यानं नाही खाल्लं त्याला काय.
आणि चेन कुठली म्हणलं?
हीच.
हा हा हा, मी बघते म्हणलं चेन म्हणजे काय चांगलं आहे की उलट गुरुपौर्णिमा आहे का?
नाही, स्वामी समर्थांच्या फोटोशी लावून.
त्याच्यात दंग झालता काय काल?
हा म्हणजे हे पण पण असं दुसरी पण खूप काम होती का काल, दिवस गेला सगळा अख्खा त्याच्यातच.
चांगला दिवस होता काल.
त्याच्यामुळे दीदीला नाही माहिती, दीदीला म्हणलं बघू तिनं व्हिडिओ टाकल्यानंतर.
दीदींना
तिला तिला म्हणायचं काकूला आणि तुला पहिली घालायची दोघींची.
<laughs> बाकीच्या काकूचा फोन आला तर तिला म्हणलं उद्या व्हिडिओ पडणार आहे, म्हणलं बघ, म्हणलं मग तू नक्की मला फोन करशील.
तिला मागे एकदा म्हणलं तुला धरूनच माळ घालते, तर म्हणले बाई मला तसं काय करू नका, तुम्हालाच पाप लागल.
<laughs> पण 2 मिनिटं दुकानात बसून पप्पांना पाठवू की इकडं, त्यांना सांगू नका
सांगू ना.
काय ते त्यांचं लक्ष आहे.
म्हणजे बोलवती म्हणा नुसतं. माझी दीदी आणि भाग्यश्री काकू आहे ना, त्या तर दोघी एक नंबरच्या अशा कट्टर खाणार आहेत. त्यांना आहे ना नाही खाल्लं की त्यांचं थरथर कापत अंग नॉनव्हेज वर का. आता पप्पांना मम्मीला म्हणलं तू दुकानी बस आणि पप्पांना इकडे पाठव.
अय पूनम, अरे मला चहा करला का?
हा आओ का गळ्यातलं केलं, या इकडे 2 मिनिटं.
काय
चैन
काय? अरे वा, आता केली? कसली चेन मला दिसा ना मी.
बघा.
काय आहे म्हणजे सोनी? अरे गळ्यातली माळ घातली का? अरे वा वा, शब्बास शब्बास. हा का? बर बर, असू दे, काय हरकत नाही.
मी तर म्हणलं पप्पा मध्ये अरे बापरे.
नाही नाही, असू दे असू दे, चांगले चांगले. काय त्याला उलट चांगले घेऊन जा बापू.
अहो, मला काल सकाळी म्हणले ते अचानक माळ घालायची.
हां हां, नाही असू दे असू दे असू दे, नाही उलट चांगलं आहे.
म्हणलं तू ठरव बा तुझं, तू आणखीन वर्षभर विचार कर. हा, ते म्हणले नाही गुरुपौर्णिमा घालायचं.
हां,
म्हणलं वर्षभर विचार कर आणखीन.
नाही नाही नाही, राहू दे, उलट चांगलं आहे.
मी कधीपासून खाल्लं नाही पप्पा.
ह्या गोष्टीत उलट विचार करायची काही गरजच नाही.
मला इथं आल्यावर दाखवली.
होय. आणि कुठे घातली तू माळ?
घरातच रेवाच्या फोटोला लावून घातली.
हो, हे पंढरपूरला जाऊन घालतात ना काय काय?
ही पंढरपूरचीच माळ आहे. राधिकानी काय ते आपलं माऊलींच्या पायाशी ठेवून आणली. पालख्या येतात ना तिथं, म्हणजे तशी म्हणजे अशी ही केलेली तिथं पालखीपाशी ठेवून आणली आहे तिने पायाला.
अरे वा वा वा, बर बर. हा, चांगला चांगला निर्णय, चांगला निर्णय. Good good good, thank you. हा ना, त्याच्या आता काय आमचं तर त्यातच आयुष्य गेलं म्हणा, पण आता आमचं तर काय नाही.
आता पप्पांना घालायची हा?
आता काय उपयोग होय जाय बापू. आता काय ही कधी, आता तुला सुद्धा उशीर झाला पुन्हा मग.
आता
होय का?
हा, ज्या आता जाऊ दे, ठीक आहे, आपल्या अगोदर लग्नाच्या अगोदर आपण सगळे खाणारच होतो, पण त्याच्यानंतर ह्यांच्याकडे गेल्या ना त्यावेळेलाच निर्णय घ्यायला पाहिजे होता तो.
नाही, तिने किती 5-6 वर्ष नाही खाल्लं, 5 वर्ष 4 वर्ष झालं नाही खाल्लं,
नाही, 4 वर्ष झालं. राणा पोटात होता ना तेव्हापासून नाही खाल्लं.
हां हा, इथं नवीन नवीन आलं तेव्हा खायची ती मी बळच आणायचो, नको नको म्हणायचं.
खाल्लंच नाही तिनं. हम्म.
नाही नाही, ज्यावेळेस सुरुवात केली त्यावेळेला तुझं काय फक्त एक महिना 2 महिने खाल्लं असेल.
सहीच्या वेळेस हां. हम्म. हम्म, तेच की हां.
हा.
परत तू काय म्हणायची, पप्पा माझं मला काही इच्छा होत नाही, तुम्हाला आणायचं तर आणा.
हम्म.
मग मी माझं मी आणायचो, मग तिला मी बळजबरी करत नव्हतो.
तुटत तुटत गेलं.
उलट चांगला निर्णय घेतला, बरं आहे बाबा असंच.
दीदीला सांगितलं, दीदी कशी करायला आता?
अरे बाबा, इथं काहीतरी वेगळंच बोलाल तुला बघतो. चांगलं आहे, ह्या गोष्टीबद्दल मला चहा पाज.
राधिकानी पण घातली.
चांगलं बरं आहे.
दीदींना फोन लावर, काय रिॲक्शन येते फोनवर.
नाही, ती कुठंतरी मम्मीला आता म्हणत होती ना पूजेला चालली आहे.
होय.
हा, तिला घरी गेल्यावर करते का फोन?
चांगला निर्णय घेतला, बरं आहे, असू दे.
हम्म.
चांगलं काय तर ते काय खाण्यात बी काय म्हणजे हे नाही, मजा नाही, पण ते आता काय ते आम्हाला सवय झालेली ती पहिल्यापासून, ते आम्हाला मजा वाटते, पण न खाणाऱ्याला ते म्हणजे
मजा नाही ना.
हं.
बघू सुद्धा वाटत नसेल. नाही नाही, आता कसं वाटतं आता जाय बापूच्या अनुभवानं विचारतो ना. हां हां ना, नाही लय चांगलं खरंच, चांगला निर्णय.
म्हणलं मम्मी पप्पांना दाखवा काय म्हणतात बघा.
ए काय नाही काय नाही, मस्त निर्णय घेतला, एकदम चांगला घेतला. त्याबद्दल मला चहा पाड, तिला मला धरणं म्हणतो चहा कर चहा कर, बसा म्हणतो.
ठीक आहे, नाही ठेवल तिनं ठेवायला लागलेली, पण म्हणलं पप्पांना पाठवा 2 मिनिटं.
हां चांगलं चांगलं.
आणि डॉक्टर शाळा न शिकता डॉक्टर बरं झाला रे रानू तू.
काय चावलंय? इंजेक्शन चावलंय.
कुठं चावलं तुला मुंग्या?
मुंग्यात खेळायचं नाही का?
मुंग्यात खेळत असतात का मग? हा बोला.
येडे खाण्यात आला असतंय, कशाला घातली माळ?
ए आता पुढची माळ तुला आणि दीदीला.
घालून बसवलं तरी लवकर बसवायचं.
मग काय तर अगं मी म्हणलं हिनं व्हिडिओ पाहिलाय का नाही, मी लिंक तुला पाठवणार होते आणि पण मग नाही का मी काही लाडू करत होते.
तू काल म्हणल्यावर मला इथं आत्ताच आले मी.
हा
आल्यावर म्हणलं बघाव तरी काय टाकलंय का हिने परत.
म्हणून अगं बाई घरी गेलते पण मम्मी पप्पांकडं, तर मम्मी तर म्हणते आता बाई.
काल म्हणले असं काय केलंय, कशाला घातली, त्याचं तर खाण्यात आलं असतं.
मग काय तर
शिव तर लोळून गेलं माळ घालायचं.
मी मगाशी मग आईंना म्हणलं दीदीला आणि काकूला असं आपण जर माळ घालायला लागलो तर त्या अशा रानानेच पळतील की की बाबा आम्हाला माळ नको.
काय मी खात नाही तर शिव खाऊ घालतोय तसलं तसलं. आणि आम्ही कधी घालायचं काही म्हणतं काही येणे कुठं.
मग
राधिकाने पण घातली, राधिका पण खात नाही का आता?
नाही अगं तिनं पण नाही, लग्न झाल्यापासून तिनं पण नाही खात.
बापरे,
नाही बापरे.
वासने झाल्यावर खाऊ वाटत नाही का? भाजीचा वास
अगं मला आहे ना फक्त अंड्याच्या पोळीचा वास यायचा तिकडे शेजारच्या घरात ना, आता ती पण येत नाही.
ती पण बंद झालं का?
मग काय तर ती पण बंद झालं काय, म्हणून म्हणलं जाऊ दे.
मी तेच म्हणलं तुला आवडायचं. पण काय बाई पोरगी आहे. माहिती तू आलती ह्याच्या सईच्या टायमाला आलती ना?
हो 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 हो.
आणि हे लागायचं दुसऱ्या दिवशी श्रावण महिना.
हा.
मी नॉनव्हेज केलं दुसऱ्या दिवशी मला म्हणतीये, एवढी भारी भाजी केली आणि एवढीशीच केली.
मग
एवढीशीच भाजी केली आणि एक तर खाऊ वाटत होती मला. मी म्हटलं तेच आठवलं मला आधी, माहिती का?
माहिती
तिला मी ते तवा खाल्लंय, आवडतंय तिला. कशाला माळ घातली काय माहित पोरीने.
अगं नाही, रानापासून खाल्लीच नाही, खाल्लंच नाही राणा.
काय माहिती बाई, रानात असल्यापासून तर नाहीच केलं.
हा, आणि मग परत काही असं नाही खावंसच वाटलं नाही आणि आणखीन पण नाही बरं का. मग म्हटलं जाऊ दे. आणि कुठं खाऊ वाटायला जरी खाल्लं तरी समजा आपण म्हणजे घरात पण होत नाही, मग त्याच्यामुळे काय असं लयचा संदर्भ किंवा संपर्कच येत नाही की असं होतं.
नाही येत, नाही येत, बरोबर आहे.
हा तेच ना, त्याच्यामुळं मग म्हटलं जाऊ दे चला, आपली पौर्णिमा पण आहे.
आपल्या जीवाला अशी रुखरुख लागते ना. आहे का नाही, खरं सांग बरं. हा.
ए
ज्याला लय असं जवळच आहे ते खात होतं आणि मग बघितल्यावर कसं तरी वाटतं.
काकू आई पण ऐकते, कसं तरी वाटतं. भाजी आणायला करमाळ्याला गेले तर तिथं मम्मी पप्पांची रिॲक्शन बघितली आणि घरी आल्यानंतर काकून व्हिडिओ बघितला तिकडे पुण्याला आणि लगेच फोन केला. आणि काकू काय म्हणत होती माहितीये का, तिच्या अशा जीवाला चुटका लागला मी माळ घातली म्हणून. तरी दीदीचा फोन यायचा राहिलेला आहे. दीदी बहुतेक आज काहीतरी तिच्या कामात बिझी आहे, त्याच्यामुळे तिनं व्हिडिओ पाहिला नसेल आणि मम्मीचं तिचं बोलणं पण झालं नसेल, त्याच्यामुळे तिचा फोन आणखीन राहिलेला आहे. तिचा फोन आल्यावर तर काय खरं नाही, ती पण तसलीच आहे काकूसारखीच. मी खायचं बंद करणार आणि वाईट वाटतंय त्यांना.
ए कावळा दादा, ए काळ्या कावळ्या, ए कावळ्या ए कावळा दादा, येतो का खेळायला आमच्या घरी?
राणा कोकिळा आहे ती, कोकिळा.
कोकिळा
कावळा नाहीच आहे तो.
सई काय आहे?
कोकिळा कोकिळा आणि कावळा कसा दिसतो? कावळा कसा दिसतो दीदी?